श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। एकतीस मे भगवंताला शरण जावे मी जे जे करतो ते भगवंताकरिता करतो असे जो म्हणतो तो खरा आणि उत्तम भक्त होय करतेपणा घालवायला उत्तम भक्त व्हावे लागते भगवंत प्राप्ती शिवाय दुसरे काहीही नको असे वाटणे हे भक्ताचे लक्षण आहे चांगले कार्य हे सुद्धा बंधनाला कारणीभूत होत असते याकरिता कोणतेही कृत्य भगवंताला करावे भगवंताच्या स्मरणामध्ये स्नानाची आठवण झाली नाही तर त्याला पापी कसे म्हणावे जो काळ भगवत स्मरणात जातो तोच काळ सुखात जातो विषयासाठी आपण स्वतःला विसरतो भगवंताला आठवण्यात का नाही स्वतःला विसरू मला सगुणात प्रेम येत नाही असे जोपर्यंत वाटते तोपर्यंत सगुण भक्ती करावी गुरुच्या इच्छेप्रमाणे आपण वागलो म्हणजे माझी इच्छा नाहीशीच नाही का झाली यामध्ये अभिमान अनायसे मारला जातो मी पण टाकल्याशिवाय गुरु आज्ञा नाही पाळता येत गुरु प्रमाण मानून माझी इच्छा मी दाबू लागलो तरी सुद्धा ती आपले डोके मधून मधूनच पण कळले की हा ऐकत नाही कि मग ती हळूहळू नाहीशी होत जाते देह अर्पण तरी गुरु आज्ञा मोडू नये देहातीत व्हायला गुरु आज्ञेप्रमाणे वागणे या करते दुसरे काय आहे मी देही नाही असे म्हणत राहिला तर माणूस केव्हा तरी देहातीत होईल आपला धर्म आणि नीती सांभाळावी आणि सत्संगतीने राहण्याचा प्रयत्न करावा संत आणि प्रापंचिक दोघी प्रपंच करतात पण प्रापंचिक करतेपणा आपल्याकडे घेतात तर संत राम करता असे म्हणून प्रपंच करतात करते तुम्ही आपल्याकडे घेतले तर सुख दुःख भोगावे लागेल बायको आजारी पडली तर रात्र दिवस जागतो आणि स्वतःला विसरतो मग भगवंता करिता नाही का तसे करता येणार तळमळ असली पाहिजे कि मग सर्व काही होते किती दिवसात मुक्ती मिळेल याला फार चांगले उत्तर दिले आहे ज्या क्षणी भगवंत स्मरणात स्वतःला विसराल त्या क्षणी मुक्ती मिळेल स्वतःला विसरणे म्हणजे निर्गुणात जाणे कृती करणाऱ्याचाच वेदांत खरा असतो मी विद्वान आहे असे वाटू लागले की भगवंताचे भजन करण्याची लाज वाटते याकरिता सतत भगवंताच्या नामाचा सहवास ठेवा सहवासाने माणसाचे सुद्धा प्रेम जर वाढते तर भगवंताचा सहवास केल्याने त्याचे प्रेम नाही का ना। येणार भगवंताला शरण जावे आणि त्याचे होऊन राहावे यातच सर्व धर्माचे आणि शास्त्रांचे सार आहे जै जै समर्थ जय वाक्य देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत म्हणून नाम घेत तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा जे कशानेही साधले नाही ते नामाने साधे